नमस्कार, Abhira's kitchen and craft चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये झटपट सुकट फ्राय करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे सुकट घेतलेली आहे, ती स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. कढीपत्ता, हळद, लाल तिखट, मीठ. आपण सुकट फ्राय करून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्ध पळी तेल टाकलेले. आपण सुकट फ्राय करून घेऊया. कढीपत्ता, हळद, लाल तिखट, मीठ मिक्स करून घेऊया. ते सुकट टाकूया. सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही सुकट करून बघा, मस्त लागते, छान होते, कुरकुरीत राहते. सुकट परतताना गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर ती करपून जाईल. सुकट आपली फ्राय करून दोन मिनिटात होते. घाईच्या वेळेत आपण डब्यासाठी सुकट फ्राय करून देऊ शकतो. कुरकुरीत राहते. अशा पद्धतीने सुकट फ्राय झालेली आहे. अशा पद्धतीने झटपट सुकट फ्राय झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's kitchen and craft चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.